नमस्कार, मी सुवर्णा शेखर गवळी, राहणार चेतनानगर. पशुपती साडीच्या यूट्यूब चॅनल विषयी मी तुम्हाला सांगणार आहे. पशुपती चॅनलच्या ज्या आहेत ओनर आपल्या वैशाली मॅडम, त्या नेहमीच लाईव्ह सेशन घेत असतात यूट्यूब चॅनलवरती. तर ते लाईव्ह सेशन मी नेहमीच बघत असते आणि माझ्या मैत्रिणी पण बघत असतात. आणि त्या लाईव्ह सेशनमध्ये ज्या मैत्रिणी शेवटपर्यंत राहतात त्यातून एक जणीला त्या लकी ड्रॉ, एक लकी ड्रॉ काढतात आणि एकीला छान अशी साडी गिफ्ट म्हणून देतात. तर असंच एका लाईव्ह सेशनमध्ये, म्हणजे 12 मार्चला जो लाईव्ह सेशन झाला त्यामध्ये मला लकी ड्रॉमध्ये माझा नंबर लागला आणि मला त्यांनी एक छान साडी दिली, जी आज मी वेअर केलेली आहे. ही बघा, इतकी सुंदर साडी आहे, व्यवस्थित बसलेली आहे आणि मी नेहमीच त्यांची रेग्युलर कस्टमर आहे. जेव्हापासून त्यांनी त्यांचा बिझनेस चालू केला तेव्हापासून आम्ही आणि माझी फॅमिली, म्हणजे माझी आई, बहीण, मी नेहमीच आम्ही त्यांच्याकडनं साड्या घेतो आणि त्यांच्या साड्यांचं कलेक्शन नेहमीच हटके आणि युनिक असतं आणि खूप व्हरायटी असतात. तर तुम्ही पण त्यांच्या पशुपती साडीच्या शॉपला भेट द्या आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.